हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरामध्ये आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक यांची जयंती उत्सव समितीच्या वतीनं साजरी झाली. त्यानिमित्तानं भव्य कुस्त्यांचा आखाडाही भरवला गेला. राज्यातील नामांकित मल्लांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून भव्य रॅली काढली गेली. जाणता राजा मैदान या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला आणि कुस्त्यांचा आखाडा सुरू झाला. या स्पर्धेनिमित्तानं उत्सव समितीचे नंदू बोऱ्हाडे यांनी प्रास्ताविकातून आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्य क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांना अभिवादन करून कुस्तीगिरांना शुभेच्छा दिल्या.
सर्व अठरा पगड समाजाच्या सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शन माध्यमातून हा भव्य दिव्य असा कुस्ती स्पर्धेचं आयोजन या निमित्ताने केलेलं आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून, एक महिन्यापासून आमचे सर्व सहकारी रात्रीचा दिवस करून सर्व तालुक्यामध्ये सर्व स्पर्धेचं नियोजन करत असताना फिरत आहे आणि त्यांनी हे सर्व सुंदर असं नियोजन केलेलं आहे. हे आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. आज या स्पर्धेच्या निमित्ताने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि ती या ठिकाणी तिचा समारोप झाला. आणि यानंतर काही थोड्या वेळामध्ये या महाराष्ट्राचे मातीतील जे मल्ल आहे, महाराष्ट्रातील नामांकित जे त्यांच्या आपल्या सर्वांच्या समोर भव्य दिव्य अशा कुस्ती स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं या सर्व याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी या सर्व जे आद्य क्रांतीवीर राजे उमा नाईक समितीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी एवढा मोठा कुस्त्याचं मैदान मनोज आणि त्याचे सर्व सहकाऱ्यांनी भरवलं. खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक हे सुद्धा पैलवान होते आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जयंतीच्या टायमिंगला त्या ठिकाणी हे होतात, म्हणजे आखाडा घेतात, पण या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मनोजने आणि त्याच्या मित्रांनी सर्वांनी सहकार्य करून या ठिकाणी जो आखाडा घेतला, मैदान घेतलं, त्याबद्दल मनोजच्या आणि त्याच्या टीमचं सर्वांचं टाळ्या वाजून या ठिकाणी आपण हार्दिक स्वागत केलं पाहिजे.
खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक एका रामोशी बेडर बेरड समाजामध्ये जन्माला जरी आलेले असले तरी अख्ख्या महाराष्ट्राकरता आणि या देशाकरता पहिले क्रांतीवीर म्हणून ठरलेले आणि पहिले फासावर गेलेले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत. आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एवढा मोठा मैदान या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रामोशी बेडर बेरड समाज आहे, पण या आखाड्याची एक खासियत आहे की यामध्ये सर्व समाज एकत्र येऊन, सर्व समाजातले तरुण एकत्र येऊन आज या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आखाडा आज चालू केलेला आहे आणि मैदान चालू केलेलं आहे. नक्कीच मनोज आणि त्याच्या सर्व मित्रांना या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने याचा फायदा होणार आहे. आज या कार्यक्रमाकरता आता अनेक मान्यवर येणार आहेत, पण मी माझ्या शितोळे कुटुंबाच्या वतीने, महाराष्ट्र राज्यातील रामोशी बेडर बेरड समाजाच्या वतीने, जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने, मनोज आणि त्याच्या सर्व मित्रांच्या वतीने आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज संगमनेर शहरामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या त्यांना सन्मान करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आमच्या तरुण मित्रांनी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे आणि कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रात सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठं यश आपल्या कुस्तीवीरांनी मिळवले मिळवलेलं आहे. आमचे मित्र मनोज चव्हाण आणि नितीन बोराडे यांनी पुढाकार घेऊन आणि जय मल्हार क्रांती संघटना यांच्या माध्यमातून अतिशय भव्य अशा या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु ते या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. त्यांच्या वतीने आणि आमच्या सर्व मित्रांच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितच त्यांना मी सांगितलं की आपण सर्वजण मिळून इथे संगमनेरमध्ये जी कुस्तीची चळवळ तुम्ही सुरू केली आहे ती आपण निश्चितपणाने पुढे नेऊ असं निश्चितपणाने आम्हाला खूप वाटतं. तर आमचे मित्र मनोज चव्हाण आणि नितीन बोराडे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी यांचं मी या निमित्ताने मनापासून अभिनंदन.
यावेळी खेळीमेळीच्या वातावरणात कुस्त्या पार पडल्या. पहिलं दीड लाखांचं बक्षीस माऊली जमधडे आणि भारत मदने यांना विभागून दिलं गेलं, तर दुसरी कुस्ती मनोज फुले आणि अनिल लोणारी यांची झाली. त्यांनाही एक लाखाचं बक्षीस विभागून दिलं गेलं. अशा प्रकारे मानाच्या आठ कुस्त्या झाल्या. त्यांना पावसाच्या व्यत्ययामुळं सर्वांना बक्षिसं विभागून दिली गेली. या कुस्तीफडामध्ये अनेक महिला पहिलवानांच्याही कुस्त्या पार पडल्या. अनेकांनी बक्षिसं मिळवण्याची संधी घेतली. यावेळी इंजिनियर आर एम कातोरे यांची देखील उपस्थिती होती. तर उत्सव समितीचे युवक अध्यक्ष सोमनाथ भांगरे, मनोज चव्हाण, शरद बोऱ्हाडे, नितीन बोऱ्हाडे, विशाल जेडगुले, महेश गोफणे, मेजर प्रकाश बोऱ्हाडे, विशाल शिरतार, ज्ञानेश्वर चव्हाण, शेखर गोफणे, भारत गोफणे, विकास जेडगुले, शुभम रहाणे, अजिंक्य पराड, बाळा कुटे, गोरख गोफणे, गोट्याभाऊ घेगडमल, अण्णा वाडगे, सागर वाडगे, विनायक वडतले, राहुल बोटे, अविनाश शहा, अक्षय चिलप, दर्शन लहामगे, शिवम चिलप आदींसह उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या कुस्त्या पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांनी मोठी गर्दी केली. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.